नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या चॅनलवरती. तर या ठिकाणी जी काही आपली सिरीज चालू आहे त्या सिरीजचा आज आपण एकोणसाठावा भाग पाहणार आहोत. वही पेन घेऊन बसा आणि ज्यांना कुणाला या पदभरतीच्या रिगार्डिंग किंवा कोणत्याही पदभरतीच्या रिगार्डिंग नोट्स वगैरे हवे असतील तर कॉन्टॅक्ट करा. शहात्तर वीस सतरा त्रेचाळीस शहाण्णव हा माझा नंबर आहे. सगळ्या विभागाचे नोट्स वगैरे तुम्हाला मिळून जातील. तर पहिला प्रश्न पाहण्या अगोदर नवीन असेल अवश्य सबस्क्राईब करून घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं मागचे सगळे भाग पाहून घ्या. त्या ठिकाणी अगदी विश्लेषित स्वरूपामध्ये तुम्हाला मी प्रोव्हाइड केलेले आहेत प्रश्न वगैरे. तर पहा, पहिला प्रश्न काय म्हणतो याच्यामध्ये काय म्हटलं त्यांनी, हम्म, कोणत्या ग्रहाला संध्याकाळचा तारा किंवा पृथ्वीची बहीण, जुळी बहीण असं म्हटलं जातं? तर लक्षात असू द्या, जो शुक्र तारा आहे ना तो या ठिकाणी सूर्यमालेतील संध्याकाळचा तारा, सकाळचा तारा, त्यानंतर सौंदर्याची देवता ही अशी एक टोपण नावे म्हणा किंवा उपनावे त्या ग्रहाची आहेत. आणि आपल्या सौर्यमालेतील सूर्यमालिकेतील सर्वात गरम, बरं हे गरम झालं, गरम ग्रह हा आहे. आता बुधच्या बाबतीत जर विचार केला, सूर्याच्या एकदम जवळचा आणि सूर्यमालेतील सर्वात वेगवान हा ग्रह आहे. तर गुरु शनी यांच्या बाबतीत सांगायचं झालं तर गुरु हा जो आहे तो सगळ्यात मोठा ग्रह आहे आणि शनीला जर काही सांगायचं झालं तर शनीच्या बाहेरील आवरणाला एकूण तीन कड्या या ठिकाणी आहेत असं आपणास म्हणता येतं. तर लक्षात असू द्या, जे एक आहे सूर्यमालिका किंवा सौरमंडल आहे त्याबद्दल थोडीफार माहिती करा. फक्त जी के जी एस म्हणजे काय, फक्त तुम्हाला इतिहास वगैरे एवढंच नाही दिसणार, तर भूगोल जे काही आहे ते महत्त्वाचे महत्त्वाचे कॉन्सेप्ट त्यावर तुम्हाला नक्की प्रश्न दिसतील. त्यामुळे एकत्रित सगळी तयारी करून जा, फक्त एकच करून जासाल आणि त्यावरच एक ते दोन प्रश्न येतील, मग नंतर अजून तुमची गल्लत होईल. तर सांगण्याचं तात्पर्य तेच आहे. त्यानंतर वेदामध्ये संपूर्ण खरोखर लिहिले आहे हे कोणी म्हटलं? तर वेदामध्ये संपूर्ण खरोखर लिहिलं आहे अशी व्याख्या म्हणा किंवा वक्तव्य म्हणा हे कोणी केलं? तर स्वामी दयानंद सरस्वती यांनी केलेलं आहे. यांनी काय केलं? आर्य समाज स्थापन केला. हे आपण ऑलरेडी डिस्कस केलेलं आहे. सगळ्यांबद्दल आपण माहिती अगदी विश्लेषित स्वरूपामध्ये मागच्या खूप साऱ्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे, त्यामुळे हा माहिती जी आहे ती स्किप करतो. बट यांच्या बाबतीत एक आपण कव्हर केलेलं नाही आहे, ते म्हणजे कोणतं? तर यांना काय मार्टिन ल्युथर ऑफ इंडिया या नावानं ओळखतात बरं, लक्षात असू द्या. आणि मार्टिन ल्युथर ऑफ महाराष्ट्र वगैरे कोण आहेत? लोकमान्य टिळक यांना ओळखलं जातं. तर हे असे काही महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत. आणि जी के जी एसचा जो आहे सरळ सेवेसाठी सारखाच सिलेबस असतो, त्यामुळे तुम्ही कोणतंही पुस्तक वगैरे रेफर करत असाल सरळ सेवेचं तर बाकी स्टडी मटेरियल त्या स्पेशल पोस्टसाठी असलेलं टायटल वगैरे पाहून खरेदी करू नका, डबल डबल होईल तुमच्याकडे, बाकी पैसे वगैरे वेस्ट जातील. बाकी तुमची इच्छा असेल तर घेऊ शकता. त्यानंतर कालिदासने डॅश हे काव्य नागपूरजवळील रामटेक या ठिकाणी रचलेलं आहे. तर कालिदास हा एक खूप मोठा नाट्यकार किंवा काय तो नाटकं वगैरे लिहिणारा मोठा काय होता, कवी म्हणा, राजकवी वगैरे होता. यांच्याबद्दल आपण माहिती पाहिलेली आहे बरं. तर नागपूरजवळ रामटेक या ठिकाणी त्यांनी काय केलं, मेघदूत नावाचं एक नाटक त्यांनी रचलेलं आहे किंवा लिहिलेलं आहे. तर लक्षात असू द्या. आणि याच्यामध्ये अजून जर भर टाकायची झाली तर त्यांनी हे शाकुंतल नावाचं संस्कृत भाषेतलं नाटकसुद्धा त्यांचंच आहे, हे सुद्धा त्यांचंच आहे. परंतु हे हरिविजय जे आहे ते वेगळ्या म्हणजेच कोणाचं आहे, श्री श्रीधर कवी यांचं आहे बरं. हे लक्षात असू द्या आणि लिहून घ्या. वही पेन घेऊन बसतच जा, कारण का फक्त आपण एकच प्रश्नासोबत बाकीचे जे काही ऑप्शन वगैरे असतात त्यावर परीक्षेला येणारे महत्त्वपूर्ण प्रश्नसुद्धा डिस्कस करून प्रोव्हाइड करत असतो. तर ही दक्षता बाळगा. त्यानंतर काय म्हटलं, हां, भारतामध्ये कुंभमेळ्याला सुरुवात करण्याचं श्रेय जे आहे ते कोणाला दिलं जातं, तर भारतामध्ये जो काही कुंभमेळावा, महाकुंभ मेळावा भरतो त्याच्या या फक्त कुंभमेळ्याची सुरुवातीचं श्रेय वगैरे कोणाला दिलं जातं, तर सम्राट हर्षवर्धन या राजाला दिलं जातं. आणि हा जो राजा होता तो खूप मोठा म्हणजेच काय शेवटचा बौद्ध राजा होता, लक्षात असू द्या. आणि हे लिहून घ्या बरं, तुम्हाला उपयोगी पडतील परीक्षेला. आणि त्याच्या अंतर्गत हा जो राजा होता तो कोणत्या वंशाचा राजा होता, तर पुष्यभूती, पुष्यभूती वंश जो होता ना त्या वंशाचा हा राजा होता. आणि या राजाला एक उपमा आहे बरं, ती म्हणजे काय, दुसरा अशोक सम्राट या नावाने या राजाला ओळखलं जातं, हेही लक्षात असू द्या. आणि त्यानंतर या राजाचं आत्मचरित्र आहे बरं, आत्मचरित्र कोणतं आहे, हर्षचरित नावाचं, हर्षचरित नावाचं. हे आत्मचरित्र कोणी लिहिलं, तर याच्याच दरबारातील जे कवी होते बाणभट्ट, राजकवी होते, हे लक्षात असू द्या. हे बाणभट्ट यांनी हे त्यांचं आत्मचरित्र हर्षचरित्र नावाचं लिहिलेलं आहे. तर हे पॉईंट आहेत महत्त्वाचे जे परीक्षेच्या दृष्टीने. बघा किती प्रश्न झाले. हा राजा शेवटचा बौद्ध राजा, याला उपमा दुसरा अशोक सम्राट. त्यानंतर हा कोणता राजाचा वंशज होता, तर पुष्यभूती नावाचा. त्यांच्या आत्मचरित्राचं नाव हर्षचरित्र, ते कोणी लिहिलं, बाणभट्ट. आणि अजून एक ॲड करा, यांच्या दरबारातील राजकवी कोण होतं, तर बाणभट्ट नावाचा व्यक्ती किंवा नावाची व्यक्ती वगैरे जे होते ते काय होते, राजकवी होते. बघा या ठिकाणी जवळपास पाच ते सहा प्रश्न कव्हर केलेले आहेत. तर हे प्रश्न तुम्ही जसं जसं लिहून घेता, परीक्षेच्या समोर समोर जसं तुमच्या डोक्यात येईल, फक्त तुम्हाला एक नजर फिरवायची असते.
त्यानंतर हा शशांक राजा जो आहे तो काय शेवटचा सॉरी हा बंगालचा शासक वगैरे होता. तर लक्षात असू द्या, हे सगळे इन्फॉर्मेशन लिहून घ्या, तुम्हाला उपयोगी नक्कीच पडणार आहे. त्यानंतर पुढे पहा, सिकंदरच्या स्वारीच्या वेळी तक्षशिला येथं कोणत्या राजाचं राज्य होतं? तर हे जे आहे ते कोणाचं होतं? अंबी नावाचा राजा होता, हा सुद्धा बौद्ध राजा होता. तर या राजाचं या ठिकाणी काय होतं? राज्य होतं या ठिकाणी. आता हे सांगायचं झालं तर हे तक्षशिला जे आहे ते कुठं आहे? पाकिस्तान म्हणजे रावळपिंडी एक ठिकाण आहे, जिल्हा आहे बरं रावळपिंड, पंजाब प्रांत त्या ठिकाणी सुद्धा आहे बरं पाकिस्तानमध्ये. तर ते त्याच्या ठिकाणी हे आत्ता सध्याचं म्हणजे अगोदरचं तक्षशिला हे आत्ताच्या रावळपिंडी जिल्ह्यामध्ये स्थित आहे. आणि त्यानंतर अजून एक लक्षात असू द्या, या सिकंदर राजालाच अलेक्झांडर राजा सुद्धा म्हणतात बरं, त्यामुळे हेही लक्षात असू द्या. खूप साऱ्या महिलांना किंवा मुलींना वगैरे फक्त सिकंदर हे नाव माहीत असतं, अलेक्झांडर नाव त्यांना माहीत नसतं. तर अलेक्झांडर सिकंदर एकच राजाचं नाव आहे. आणि तो आपल्या भारतामध्ये कोणत्या वर्षी वगैरे स्वारीला आला? तर तो आला तीनशे कधी? इसवी सन पूर्व तीनशे सव्वीस ते पंचवीसमध्ये या कालावधीमध्ये आलेला होता. आलं लक्षात? सोपे असतात, फक्त जे काही आपले स्टेट बोर्ड आहेत ना ते सगळ्यात अगोदर क्लिअर करून घ्या. त्या ठिकाणचे सगळे प्रश्न तुमचे क्लिअर झाले की जवळपास एक सत्तर टक्के तरी जी के जी एस कव्हर होईल. त्यानंतर काय म्हटलं, भारताची प्रामाणिक वेळ कोणत्या स्थानापासून निश्चित केलं जातं? तर ते म्हणजे अलाहाबाद या ठिकाणाहून हे निश्चित करतात, जे काही आपलं स्टँडर्ड टाईम असतं ना ते. त्यानंतर हा बहुतेक गणित बुद्धिमत्तेचा प्रश्न आहे, खूपदा दिसतो, बट खूप सारे विद्यार्थी मुली वगैरे कन्फ्यूज होतात, महिला वगैरे. काय म्हटलं, दोन संख्यांचा लसावी दोनशे दहा आहे, मसावी पस्तीस आहे, तर त्यातील एकशे पाच ही पहिली संख्या किंवा एक संख्या असेल तर दुसरी संख्या शोधा. प्रश्न दिसायला खूप अवघड आहे, परंतु सोडवायचा एकदम सोप्या पद्धतीने. काय असतं, जे काही संख्या असतात ना, म्हणजे एकच संख्या आहे आणि तिचा किंवा लसावी आणि मसावी असणाऱ्या ज्या काही संख्या असतात ना, समजा दोन संख्या दिलेल्या आहेत आणि लसावी मसावी दिलेली आहे, तर त्या दोन संख्यांचा गुणाकार आणि दिलेली लसावी आणि मसावी यांचा गुणाकार काय असतो, समान असतो. त्यामुळे काय करायचं, लसावी गुणिले मसावी करा, म्हणजेच दोनशे दहा गुणिले पस्तीस करा, बरोबर. ही पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या, दुसरी संख्या माहीत आहे का? नाही, त्यामुळे एक्स गृहीत धरा. आता याचं गुणाकार वगैरे जर केलात तर तुम्हाला काय भेटतं पाहून घ्या. या ठिकाणी गुणाकार वगैरे हे जर आपण करत पाच हे पाच एकशे पाच परत इथं I guess इथं पंच्याहत्तर वगैरे येतं, तर लक्षात असू द्या. आणि त्याच्यानंतर बघा इथं इक्वेशन करूया, आता पहा, हे दोनशे दहा पस्तीस असं घेऊया. हे पस्तीस शून्य पस्तीस शून्य शून्य येईल. पस्तीस एक पस्तीसला पाच तीन आलं, पस्तीस दोन्ही सत्तर, सत्तर आणि तीन त्र्याहत्तर आलं. हे बरोबर. हे एकशे पाच याला गुणाकार करा किंवा हे याला डिवायडेशनमध्ये टाका. एकशे पाचने हे सात हजार तीनशे पन्नासला जर भाग दिलात तर I guess हां सात परत इथं पाच, हा तेच सातचा भाग बसेल या ठिकाणी. जवळपास किती, हा शून्याला शून्य म्हणजे सत्तर या ठिकाणी जे आहे ते दुसरी संख्या आपणास या ठिकाणी काय मिळते. करा इक्वेशन व्यवस्थित, तुम्हाला उत्तर मिळून जाईल. हे उत्तर याचं सत्तर आहे व्यवस्थित. आणि अशा पद्धतीनं तुम्ही सोडू शकता. बाकी कुठेही अशा पद्धतीचे प्रश्न वगैरे पहा आणि आन्सर वगैरे काढण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर शेवटचं आहे, बारा आणि सतरा मीटर उंची असणाऱ्या दोन खांबातील जमिनीवरील अंतर किती आहे, बारा मीटर आहे. तर त्याच्या दोन टोकातील अंतर काढा. समजा हा बारा मीटरचा खांब आहे, त्यानंतर हा सतरा मीटरचा खांब आहे, त्यांच्या दोघातील हे अंतर झालं बारा मीटर दिलेलं आहे ना जमिनीवरील, तर यांच्या टोकातील म्हटलेलं आहे. तर हे बारा बारा इथपर्यंत तेवढंच असेल ना. तर आता याच्यावरचं हे सतरा मीटरचा खांब आहे हा, तर हे बारा बारा इथपर्यंत आलं म्हणजे इथं उरलं किती, पाच मीटर. आणि हे दोघातलं इथलं अंतर किती झालं, बारा. आता आपल्याला या दोघांचा वापर करून हे इथलं काढायचं आहे. पायथागोरसचा प्रमेय माहीत आहे, याचा वर्ग याचा वर्ग बरोबर कर्णाचा वर्ग. तर पाचचा वर्ग पंचवीस, बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस, या दोघांची बेरीज एकशे एकोणसत्तर आणि एकशे एकोणसत्तर कितीचा वर्ग आहे, तेराचा आहे, म्हणून यांच्या दोघांची लांबी किती झाली, तेरा. तर हे काय करा, तेरा आपलं उत्तर या ठिकाणी येऊन जाईल. आलं लक्षात? एकदम सिंपल आणि साधे असतात, फक्त तुम्हाला व्यवस्थित सोडवायचे असतात. बाकी काही डाऊट असतील कोणत्या प्रश्नांबाबत नक्की कळवा. आणि हा शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी आहे, नक्की कमेंटद्वारे कळू शकता. आणि ज्यांना कोणाला नोट्स वगैरे हवे असतील कॉन्टॅक्ट करा, पी डी एफ वगैरे त्या ठिकाणी मिळून जातील. बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.